अजित पवारांची दिल्लीवारी कशासाठी, स्वतःच केला खुलासा. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर घडामोडींना वेग आला होता. eknathshinde आजारी होते तर ajitpawar दिल्लीत होते, त्यामुळे अनेक चर्चा सुरू होत्या. ajitpawar गेले काही दिवस दिल्लीत होते, त्यानंतर राज्यात अनेक चर्चा आणि तर्क लावण्यात येत होते. त्यावर आज ajitpawar यांनी स्वतः सविस्तर भाष्य केलं. राज्यपालांसमोर सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर महायुतीतील तीनही पक्षातील नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना ajitpawar म्हणाले, मी फक्त एक खुलासा करू इच्छितो. मी माझ्या वेगळ्या कामाकरिता दिल्लीत गेलो होतो. मी कोणालाही भेटायला गेलो नव्हतो. माझ्याबाबतच्या अनेक बातम्या चालवल्या गेल्या. मी कोणाला भेटायला गेलो नव्हतो, त्यामुळे भेट नाकारायचा प्रश्न येत नाही. मी वैयक्तिक कामासाठी दिल्लीला गेलो होतो, असं म्हणत अजित पवारांनी दिल्लीवारीवर खुलासा केला आहे.
एक खुलासा करू इच्छितो की मी माझ्या वेगळ्या कामाच्या करता दिल्लीला गेलो होतो, मी कुणाला भेटायला गेलो नव्हतो. तुम्ही मस्त चॅनलवाल्यांनी दादाला आज भेट नाकारली, उद्या भेट नाकारली. मी भेटायलाच गेलो नव्हतो तर भेट नाकारायचा प्रश्न येतो कुठं? मी गेलेलो होतो. या सगळ्यांनी माझी पत्नी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर सभासद केलेलं आहे. त्यांना अकरा जनपद तो बंगला अलॉट झालेला आहे. मला कुठलंही जरी गव्हर्नमेंटचं घर असू द्यात, आमचं स्वतःचं घर असू द्यात, मला नीटनेटकं लागतंय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मी तिथं आर्किटेक्टला घेऊन काय नियमामध्ये गोष्टी करता येतात ते एक गोष्ट होती. आणि प्रफुलभाई आणि मला आम्हाला आमच्या केसेस ज्या चाललेल्या आहेत त्याच्याबद्दल मी कधी वकिलांना भेटलेलो नव्हतो. नेहमी प्रफुलभाईची इथली जबाबदारी दिल्लीची पार पाडायची, आपल्यालाही माहिती आहे. काल पण तारीख होती, ती पुन्हा पुढं ढकलली काहीतरी आमच्या चिन्हाची, तर तो पण एकदा विषय तो संपावा. तो आमचाही विषय तिथं सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. अर्थात सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये सगळ्यांची बाजू ऐकून घेऊन योग्य पद्धतीनं निर्णय देईल. परंतु बागे कधी इकडच्या व्यापामुळं मला वकिलांना भेटता आलेलं नव्हतं, त्यांनाही भेटणं अतिशय गरजेचं होतं. आणि अजून एक जवळच्या व्यक्तीचं नाते लग्न होतं. अशा तीन गोष्टीच्या करता मी गेलेलो होतो. आणि तिथं गेल्यानंतर थोडासा इथल्यापेक्षा आराम मिळतो, त्याच्यामुळं तिथं आपला निवांत आम्ही म्हणजे राज्यसभा चालू होती त्याच्यामुळे सुनेत्रा पण तिथं होती, हेही दोघं तिकडं होते लोकसभेत राज्यसभेत, आणि म्हणून मी गेलो होतो. त्याच्यामुळे ते पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका, मी कुणाला अमितभाईंना किंवा कुणाला भेटायला गेलो होतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.